हॅलो सागर, मी दिव्या. दिव्याने फोनवर आपला आवाज किंचित मोठा करत विचारलं. तू ऐकत आहेस ना? हो, बोल. सागरचा आवाज थोडासा उदास वाटत होता हे दिव्याला लगेच जाणवलं. तिचं मन क्षणभर विचलित झालं, पण स्वतःला सावरत ती म्हणाली, सागर, मी तुला सांगायला विसरले. आज आईचा वाढदिवस आहे. ऐकलंस का? मी ऑफिसवरून सरळ साडी घेऊन आईकडे जाणार आहे. तू पण ऑफिसहून थेट आईकडेच ये. निदान थोड्या वेळासाठी तरी. आईला खूप बरं वाटेल. येशील ना? सागरने काही क्षण काहीच उत्तर दिलं नाही. सागर, ऐकत आहेस ना? मी आजची रात्र आईजवळ राहू का? जेव्हा बाबा होते तेव्हा किती उत्साहाने आपण आईचा वाढदिवस साजरा करायचो. आज तिला खूप एकटं वाटेल. दिव्या अगदी गयावया करत म्हणाली, बोल ना सागर, मी जाऊ ना? तुला जसं योग्य वाटतंय तसं कर. सागरच्या आवाजातील निर्विकारपणा ऐकून दिव्या थोडी चकित झाली. सागरला कदाचित वाईट वाटत असेल, पण आईच्या दुःखाला दुर्लक्षित करणं दिव्याला शक्य नव्हतं. ती पुन्हा म्हणाली, सागर, मी आईसाठी साडी घेऊ का? घे. सागर फक्त एवढंच म्हणाला आणि फोन ठेवला. पण दिव्याला असं वाटलं जणू त्याने फोन ठेवला नाही तर आपटला. तिच्या काळजाला चटका लागला होता. तिचं मन वारंवार सांगत होतं की पुन्हा सागरला फोन करून त्याच्या मनस्थितीचा अंदाज घ्यावा, पण तिचं धाडस होत नव्हतं. सागरचं आईबद्दल असं तुटक वागणं तिला सहनच होईना. आत्ताच तर सागर महिनाभराच्या टूरनंतर घरी परतला होता. सकाळी त्याचा मूड किती छान होता. दरवाजा उघडताच त्याने दिव्याला उचलून घेतलं होतं. दिव्या, तू खूप हलकी झालीस वाटतं. माझ्या आठवणीने वजन कमी झालं का? सोड मला, कला बघेल. बघू दे, बायको आहेस माझी. लाज नाही वाटत का लहान बहिणीसमोर? लाजलो तर उपाशी मरून जाईन. असं म्हणत त्याने दिव्याला मस्तीनं खाली उतरवलं. आज तर तू गुलाबजामसारखी गोड वाटतेस. लांब राहा माझ्यापासून, नाहीतर गप्पच तुला गिळून टाकीन. तेवढ्यात कला येत असल्याचं लक्षात येताच दिव्या पटकन सागरपासून दूर झाली. दादा, पुण्यावरून येताना माझ्यासाठी ड्रेस आणलास का? कलाने लाडात विचारलं आणि दिव्या स्वयंपाकघराकडे निघून गेली. पण फोनवर बोलताना सागरच्या स्वरात सकाळच्या उत्साहाचा लवलेशही नव्हता. दिव्याला असं वाटलं की आता डोळ्यातून येणारं पाणी थांबवणं तिच्यासाठी अशक्य आहे. ती उठली आणि धावत बाथरूममध्ये गेली. भिंतीला टेकून तोंड झाकून ती हमसून हमसून रडू लागली. मनाचं ओझं असलं की चेहराही सुस्तावतो, हाच अनुभव दिव्याला सागरच्या वागण्यातून येत होता. किती प्रेम करत होती ती सागरवर. गेला महिनाभर सागरच्या आठवणीने ती व्याकुळ झाली होती आणि दुसरीकडे सागर किती निष्ठुरतेने वागत होता.
आई सागरसाठी कोणीच नाही का? दिव्याच्या मनात हा विचार वारंवार येत होता. जेव्हा सागरची आई आमच्याकडे येते तेव्हा मी तक्रारीची सुद्धा संधी देत नाही. मग सागरने तरी आईच्या भावना समजून घ्यायला नको का? फोन आपटण्याआधी एकदाही याचा विचार त्याला का नाही आला? बाबांना जाऊन वर्षही झालेलं नाही. आईला किती एकटं वाटत असेल ना? सागरच्या या कठोर वागणुकीची आठवण येताच दिव्या पुन्हा मोठ्याने हुंदके देऊन रडू लागली. तिचं मन इतकं दुखावलं होतं की तिला सावरणं कठीण होतं. अचानक कोणीतरी खांद्यावर हात ठेवल्याचा स्पर्श तिला जाणवला. ती पटकन मागे वळून पाहते तर निधी उभी होती. निधी, आज आईचा वाढदिवस आहे. तुला माहीतच आहे ना, बाबा किती धूमधडाक्यात आईचा वाढदिवस साजरा करायचे. पण आता बाबा नाहीत. आई खूप रडणार आहे. मी ठरवलं होतं ऑफिसमधून थेट आईकडे जावं आणि तिथेच रात्रभर राहावं. सागरला विचारायला फोन केला, पण त्याने सरळ उत्तरच दिलं नाही. सागर घरी आलाय? निधीने विचारलं. हो, आज सकाळीच. डोळ्यातलं पाणी पुसत दिव्या म्हणाली. बुद्धू कुठली, वेडीसारखी वागू नकोस. तुला पुरुषांच्या अपेक्षा माहीत नाहीत का? आज सागर एक महिन्यानंतर टूरवरून परत आलाय आणि तुला रात्र आईबरोबर घालवायची आहे. निधी, मी सुद्धा सागरसाठी खूप तडफडले आहे. पण आज आईला एकटीला ठेवणं योग्य वाटत नाही. दिव्या, इथेच तू चूक करतेस. आता आई तुझी जबाबदारी नाही. आता तू सागरची बायको आहेस. मुलगी म्हणून राहण्याच्या मर्यादेतून बाहेर ये. लग्न झाल्यावर एका मुलीचं खरं घर तिच्या नवऱ्याचं असतं. मला कितीतरी वेळा जाणवलंय की तुझ्या बाबांच्या मृत्यूनंतर तू जास्तच आईच्या काळजीत गुंतून गेली आहेस. आईसाठी तुझी ही काळजी सागरला उपेक्षित वाटत असेल. दिव्या, हे समजून घे. नवरेसुद्धा लहान मुलांसारखेच असतात. त्यांना स्वतःकडे लक्ष हवं असतं. दिव्या काहीच बोलू शकली नाही. निधी खरंच बरोबर बोलत होती. पण आईची एकुलती एक मुलगी असल्यामुळे आईची काळजी करणं तिच्यासाठी स्वाभाविक होतं. बाबा गेल्यानंतर आई स्वतःच्या खाण्यापिण्याचीही काळजी घेत नव्हती. दिवसातून एखाद्या वेळी कसंबसं जेवायची आणि तेवढंच. सागरला हे सारं समजत होतं. त्याने कितीतरी वेळा दिव्याला सांगितलं होतं, आपण आईला आपल्याकडे घेऊन येऊया. पण आई ऐकेल तेव्हा ना? दिव्या दोघांच्या भावनांमध्ये अडकली होती. जोडीला प्रेमाचा धागा असला तरी नात्याला समजुतीचं बळ हवं, हे ती स्वतःला सांगत होती. मुलीच्या घरी नेहमीसाठी राहणं आईच्या विचारांना कधीच योग्य वाटलं नव्हतं. पण आज आईसाठीही सागरच्या शब्दांमध्ये जराही सहानुभूती नव्हती. प्रेम तर दूरची गोष्ट होती. सागरचं मन मात्र एका वेगळ्याच गोष्टीमध्ये तळमळत होतं. त्याच्या आणि दिव्याच्या या एक महिन्याच्या अंतराला समाप्त करण्यासाठी. त्यांच्या लग्नाला आता एक वर्ष झालं होतं आणि या वर्षभरात पहिल्यांदाच ते दोघं इतके दिवस एकमेकांपासून दूर राहिले होते.
दिव्या सागरच्या अनुपस्थितीत खूप उदास होती. कोणत्याही कामात तिचं मन लागत नव्हतं. दिव्या अशी वियोगग्रस्त दिसताच तिची चुलबुली नणंद कला तिची मजा घेत होती. वहिनी, दादा नाही म्हणून तुम्ही त्याची शिक्षा मलाही देणार का? तुमची भूक तर मरून गेली आहे, पण माझी नाही. माझ्या पोटात कावळे ओरडतायत. दिव्या मनात नसताना जेवण बनवायला उठली तेव्हा कला तिला थांबवत म्हणाली, वहिनी, तुमची अवस्था पाहून मला दादावर राग येतोय. तुम्हाला असं एकटं सोडून तो कसा गेला? तुम्ही बसा, आज जेवण मी बनवते. कलाच्या या मस्तीमुळे दिव्याच्या चेहऱ्यावर हलकं हसू आलं आणि तिच्या मनावरचं मळभ थोडं हलकं झालं. आणि आज सागर आल्यानं दिव्याचं हृदय आनंदाने धडधडत होतं. तिला आज ऑफिसला जायचं नव्हतं. ती सगळा दिवस सागरसोबत घालवू इच्छित होती. पण सागरचं ऑफिसला जाणं मात्र गरजेचं होतं. दिव्या, मला जावंच लागेल. तिथून जी ऑर्डर मिळाली आहे ती आजच साहेबांना हँडओव्हर करावी लागेल. तुला तर माहीत आहे साहेब किती खडूस आहेत. आज गेलो नाही तर या सगळ्या टूरचा काही उपयोगच होणार नाही. सागर विवशतेच्या स्वरात म्हणाला. घरातून बाहेर पडताना सागरची नजर बागेतल्या नुकत्याच उमललेल्या गुलाबाच्या फुलावर गेली. त्याच्या बागेतलं ते पहिलं फूल होतं. तो म्हणाला, दिव्या, तू हे फूल पाहिलं का? हो, गेल्या तीन चार दिवसांपासून मी बघत आहे. आजच ते उमललं आहे. दिव्या हसत म्हणाली, किती सुंदर आहे ना? सागर त्या फुलाला आपल्या ओठांनी हलकासा स्पर्श करून म्हणाला, आज रात्री हे फूल मी तुझ्या केसात घालेन. सागरच्या मस्करीने दिव्या लाजून चूर झाली. तिनं आपल्या गुलाबी झालेल्या चेहऱ्यावर हात ठेवून सागरकडे पाहिलं. त्या क्षणी ती सागरच्या प्रत्येक भावनेत पूर्णपणे सामील झाली होती. पण अचानक आईच्या वाढदिवसाची आठवण येताच दिव्याचं मन दुविधेत पडलं. तिचं हृदय दोन भावनांमध्ये वाटल्यासारखं झालं होतं. ऑफिसमध्ये कोणत्याच कामात तिचं लक्ष लागत नव्हतं. कधी ती सागरच्या आकांक्षांबद्दल चिंतेत होती तर कधी आईच्या एकटेपणाबद्दल. गेल्या महिन्याभरात सागरच्या गैरहजेरीतही ती आईला भेटायला जाऊ शकली नव्हती. दिवसभर ऑफिसची धावपळ आणि संध्याकाळी कलाला घरी एकटं सोडून जाणं तिला शक्य नव्हतं. कला तिच्या शिक्षणासाठी आपल्या आई-वडिलांपासून दूर राहून दिव्या आणि सागरसोबत राहत होती. त्यामुळे कलाप्रती असलेल्या तिच्या जबाबदाऱ्या दिव्या दुर्लक्षित करू शकत नव्हती. पण आज आईच्या वाढदिवसामुळे तिच्या मनाची तगमग निरंतर वाढतच होती. दिव्या, काय विचार करतेस? जवळ येऊन निधीने विचारलं. निधी, काय करू काहीच कळत नाहीये. एका बाजूला सागरच्या अपेक्षा आणि दुसऱ्या बाजूला आईचं एकटेपण. दिव्या, शेवटी निर्णय तुलाच घ्यायचा आहे. मला जे समजावायचं होतं ते तुला समजावलं.
विचार करतेय आज आईकडे न जाणं योग्य होईल. सागरचं मन दुखावणं मला योग्य वाटत नाही. हो दिव्या, जर तू आज आईकडे गेली नाहीस तर सागर तुझ्यावर अजून इम्प्रेस होईल. ते तर ठीक आहे निधी, पण आई? तू आईची काळजी करू नकोस. तुला हवं असेल तर मी आईकडे जाऊन तिला सगळं समजावून सांगते. हो, तेच योग्य होईल. दिव्या आश्वस्त होऊन म्हणाली. मी उद्या किंवा परवा आईला भेटायला जाईन. ठीक आहे, निधी हसून म्हणाली. दिव्याच्या द्विधा मनाला थोडं स्थैर्य मिळालं. परिस्थिती समजून घेतल्यावर आईही तिच्या निर्णयाला सहमती दर्शवेल हे दिव्याला माहीत होतं. आता तिचं मन पूर्णतः सागरवर स्थिर झालं. सागरला सरप्राईज देण्याचा विचार करून ती ऑफिसमधून लवकर निघाली. नेहमी सागर घरी येई तेव्हा ती स्वयंपाकघरात काम करत असे. पण आज तिने त्याच्यासाठी त्याच्या आवडीचं जेवण बनवायचं ठरवलं आणि तयार होऊन त्याची वाट पाहायचं ठरवलं. आज तिला सागरला तिच्या प्रेमाने पूर्णपणे सराबोर करायचं होतं. घरी पोहोचून स्वयंपाक तिने जलदगतीने पूर्ण केला. पण सागरची वाट पाहणं मात्र तिला खूप कठीण वाटत होतं. असं वाटत होतं जणू घड्याळाच्या काट्यांनी हालचाल करणं थांबवलं आहे. दिव्या व्हरांड्यात येऊन एरझाऱ्या घालू लागली. गुलाबाच्या फुलांच्या सुगंधाने वातावरण अधिक मोहक झालं होतं. हलक्याशा चंद्रप्रकाशात उमललेली गुलाबाची फुलं लाजून हसत असल्यासारखी वाटत होती. दिव्याला सागरनं सकाळी बोललेलं वाक्य आठवलं आणि तिचा चेहरा गुलाबी झाला. गुलाबाच्या झाडाजवळ जाऊन तिने त्या फुलांना आपल्या कोमल ओठांनी स्पर्श केला. त्या फुलांना ज्यांना सकाळी सागरने आपल्या ओठांनी स्पर्श केला होता. तिच्या मनात प्रेमाचा एक अनोखा आनंद संचारला होता. वहिनी. अचानक कलाच्या आवाजाने दिव्या भानावर आली. मला भूक लागली आहे, जेवायला द्या ना. आणि दादाला का उशीर झाला? कलाने विचारलं. माहीत नाही कला, दिव्या थोड्या अस्वस्थतेने म्हणाली. कला तिच्या चेहऱ्याकडे निरखून पाहत म्हणाली, वहिनी खूप सुंदर दिसत आहात. दिव्याच्या मनात आनंदाची एक लहर उमटली. पण हेच शब्द तिला सागरच्या तोंडून ऐकायचे होते. कला जेवून झोपायला गेली होती. नऊ वाजले तरीही सागर घरी परतला नव्हता. आता दिव्याच्या मनात सागरच्या प्रतीक्षेत विरहाची भावना आणि काळजी एकत्र दाटून आली. तिच्या मनात विचारांची गर्दी झाली. कुठे सागर नाराज होऊन चुकीच्या ठिकाणी तर गेला नसेल? उपेक्षित वाटून त्याने मद्यपानाचा आधार घेतला असेल तर? तिचं सर्वस्वच उद्ध्वस्त होईल. दिव्याचं हृदय जोरजोराने धडधडू लागलं. एका अनपेक्षित संकटाची जाणीव तिच्या मनात घर करू लागली. भीतीमुळे ती थरथर कापू लागली आणि सोफ्यावर धपकन बसली. घड्याळाच्या काट्यांचा आवाजही आता तिच्या कानावर जणू हातोड्याचे घाव घालत होता. अचानक दरवाजाची बेल वाजली आणि दिव्याचं हृदय पुन्हा जोरजोराने धडधडू लागलं. तिचे पाय डगमगले, पण कसंबसं ती दरवाजापर्यंत गेली. दरवाजा उघडताच समोर सागर उभा होता. तसाच हसत, नेहमीसारखं निरागस चेहऱ्यावरचं हास्य.
एवढा उशीर का झाला? तिने थोड्या रागाने विचारलं. आईजवळ गेलो होतो, सागर शांतपणे म्हणाला. तूच तर म्हणाली होतीस ऑफिसमधून सरळ तिथं जाईन, साडी घेईन. मग काय झालं? खूप वेळ आईजवळ बसलो, तुझी वाट पाहिली, पण तू आली नाहीस. मग तुझं काम मलाच करावं लागलं. आईला हॉटेलमध्ये घेऊन गेलो, तिथंच जेवलो आणि तिला घरी सोडून आत्ता आलो. पण तू का नाही आलीस? आई काय विचार करत असेल? दिव्या गप्प झाली. ती काहीच बोलू शकत नव्हती. फक्त सागरच्या त्या साधेपणाकडे, त्याच्या निष्कलंक स्वभावाकडे पाहत राहिली. दिव्या, मी आईसाठी काहीच भेटवस्तू घेऊन गेलो नाही. मला वाटलं तू साडी घेऊन येत आहेस. सागर, मी उद्या सकाळीच जाईन. मला जायचं तर होतं, पण वाटलं तू एवढ्या दिवसांनी आलायस आणि ती गुलाबाची फुलंसुद्धा तुझी वाट पाहत होती. दिव्या सागरच्या छातीवर डोकं ठेवत भरल्या स्वरात म्हणाली. वेडी, आईचा वाढदिवस रोज रोज थोडीच येतो. आणि राहिली गोष्ट या फुलांची, तर तुला खरंच वाटत नाही का की आपल्या आयुष्यातला सुगंध कधीही दूर होणार नाही? सागरने दिव्याचा चेहरा हातात धरत विचारलं आणि दिव्या विचारात पडली. सागरच्या निष्कलंक प्रेमावर तिला पूर्ण विश्वास का ठेवता आला नव्हता? मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या जीवनातला एक सुंदर धडा आहे, जिथे प्रेम, विश्वास आणि नात्यांच्या महत्त्वपूर्णता अधोरेखित होते. आपणही आपल्या आयुष्यात नात्यांमध्ये समंजसपणा आणि विश्वास ठेवायला शिकलं पाहिजे. जर कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच मनाला स्पर्श करणाऱ्या कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या वेळी भेटू एका नव्या आणि भावनिक कथेसोबत. धन्यवाद.